कारण सुजल पवारचे फॉलोअर्स तिथं आले होते आणि त्याच्याबरोबर फोटो काढण्यासाठी उत्सुक.
<laughs>
एक आनंद वाटला की सुजलला आता लोक ओळखायला लागले.
भारी वाटलं. गेलो आणि डायरेक्ट त्यांची नाही का मी ह्याला ओळखतो.
हो, आणि मला खात्री आहे आज लोकांनी त्याला ओळखलंय. एक दिवस पूर्ण महाराष्ट्र सुजलला ओळखेल, कारण मराठी बिग बॉस मध्ये आम्हाला त्याला पाहायचंय. तर नक्कीच एक दिवस तो मराठी बिग बॉस मध्ये जाईल आणि जशी सूरज चव्हाणनी ट्रॉफी आणली तशी सुजलही एक दिवस ट्रॉफी आणेल.
शंभर टक्के <laughs> घोरपडी भेट मध्ये आले ना.
हो.
मला कळत नाही का ठीक आहे चार चौदा चांगलं तर निशान बोलतो ना तुम्हाला तेच खरंय.
हा हा झालं. हो, कॅप्शन असं द्या, सुजल सुजल आणि तुषारची भांडणं असं कॅप्शन द्या.
हा तुषार भाऊ. हो ठीक आहे, हो हो ठीक आहे, जाऊ ती गाडी चालवा.
काय नाही
बघ की पहिली सांगितलं मी नाही पहिले.
क्राईम पेट्रोल मध्ये गावला आता.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. भाऊला ओळखलंच असन, आता भाऊला पिकअप केला, शूट साठी आलता भाऊ आपला पुण्यात भेटला. तर तीन चार दिवस आला काय मी सोडणार नाही भाऊला. आणि आपले रोहन दादा बी इथे आहेत, हाय करा भाऊ. भाऊ दादा सॉरी, भाऊ इथे आहेत.
दादा दादाला असते ते.
ठीक आहे, काय मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग आहे तुमची?
काय नाही,
मग काय येत नाही आमच्याबरोबर फिरायला?
काम असतात आम्हाला,
कसली काम उगाच काहीतरी बोलत बस.
आम्हाला पोलीस नामाची काम.
कसले यांना काय नाही पोलीस नाम आहे ते.
पोलीस
चला आता रोहन दादा म्हणले ताक पाचतो तर बघू. ए, खोबरं का खोबरं.
पाचतो पाचतो नक्कीच पाचतो.
मग काय रोहन दादा एकदम बालपणीचे माझे मित्र, माझा जन्म बी नव्हता तवाचे. आणि आपले कुणाल भाऊंना तर तुम्ही ओळखत असाल, तुम्ही कमेंट केलते भाऊंला आणि भाऊंना, आणि परत भाऊचा चेहरा आपल्या ब्लॉग मध्ये आलेला आहे, तर कसं वाटतंय? आणि आपलं गाणं बी आलेलं आहे,
मार्केट गाजवीन. उद्या रिलीज होत आहे आपलं सॉन्ग, नक्की बघा.
लवकर बघा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. सबस्क्राईब, कमेंट करा.
आणि मार्केट गाजवीन या युट्यूब चॅनलवर नाव टाका, तुम्हाला आपलं गाणं बघायला भेटेल.
हा, आणि अं, काय ते अं, शिव entertainment subscribe करा.
Shiv entertainment music, Shiv entertainment YouTube channel.
हा.
काय सर पप्पू शेठ काय लावलंय? ठीक आहे, तुम्हाला गाडी येते होय?
हा नाही नाही हा
गाडी येते काय घोडा चालवता काय? रोहन दादा ओनर आहे, पार्टनर ओनर रोहन दादा आहे.
ऐ,
बोला ना कोणाला शेठ, थांबा.
तो तो काय म्हणतोय?
कोण काय म्हणतोय?
आद्या आद्या बिर्याणी संपली आहे
आद्या बिर्याणी संपली का? तो काय खायला येतोय का? बिर्याणी संपली का?
बोलला, अजून खाल्लीच नाही अजून.
हा, बिर्याणीचा शॉर्ट सांगतो. आपला कुणाल भाऊ मुंबईवर येणार होता म्हणून बिर्याणी मागवली भाऊसाठी. माझी मागवली म्हणजे बनवलेली मम्मीने बिर्याणी.
बनवली.
हाय बिर्याणी, don't worry. Kunal भाऊ आला पाहिजे, आपला आदित्य भाऊ आला पाहिजे.
हम्म
एवढ्या कमेंट येतात ना भाऊ. भाऊ आपला काय कुणाल भाऊ कुठे, कुणाल भाऊ कुठे, एक ब्लॉग होऊन द्या फॅमिली ब्लॉग.
हम्म हा.
तर भावाला परत तुमच्यासाठी घेऊन आलो. माझ्या मस्ती तर होणार नंतर. आता जरा रोहन दादा म्हणतात, रोहन दादा ओ आहे ना ताकचं नक्की. हो का भाऊ? तर बघा किती मोठे झाले, डायरेक्ट गाडी चालवायला लागले. ओनली
हरिश्चंद्रावर घ्या
पै हरिश्चंद्र. चला चला की मित्रांनो, माकड बघू शकता तुम्ही डायरेक्ट आमच्या इथं.
पुढं घ्या की यांच्या मग.
कुणालचा भाऊ बसला, कुणालचा भाऊ बसला, आदित्यचा भाऊ, आदित्यचा भाऊ बसला.
आदित्यचा भाऊ
आदित्य नाही
उद्या आमच्या गाण्यातला हिरो आहे, त्याचा भाऊ येतो आदित्य जावेद.
बघा आमच्या गाण्यातला हिरो आहे, त्याचा त्यातला हिरो. माकड बघून आलो आम्ही लस्सी प्यायला. कुणाल भाऊ तुम्ही दहा बारा घ्या. पैवाई पैवाईच्या रुबाबच लय वाढीव असतो, दाढी मिशा कटिंग बिटिंग धिंगाणा.
आम्हाला पण घ्या.
पैवाईला ऍड करा मला. पैवाईचं आपलं हे काय ब्रँच नंबर होणार आहे का दुसरी, असं कळालं ह्यांच्या करून ब्रँच ओपन होणार आहे का?
हो हो या तुम्ही पण या.
आधार कार्ड पॅन कार्ड तर लागणार पैवाईला जॉईन व्हायचं म्हणल्यावर.
नाही नाही नक्की झेरॉक्स लागल.
आईला जरा घ्या चला.
डेथ सर्टिफिकेट पण लागेल, डेथ सर्टिफिकेट.
आता काय बोलणार होते बोला.
काय नाही काय नाही काय नाही.
ओ हे असं असतंय मग कॅमेरा चालू झाला मग भाऊ काय बोलत नाही.
हे असं अरे अचानक असतं ना ते तुझं माहिती आहे मला ना का त्या पोर त्या पोराला बघितलंय मी नाही फोटो काढ आमचा.
तर तर मित्रांनो आम्ही चाललोय गावाला, पण ठीक आहे सुखशाही बस मध्ये बसणार. सुखशाही सुखशाही सुखशाही
काय कुठे नवीन गाडी बनवली काय सुजल तू वैयक्तिक?
हा सुखशाही सुखशाही.
कुठली?
मागचा सूर्य
सुख म्हणजे वाळलेली साई.
सूर्य कसला दिसतोय मागचा.
भाऊ एक फोटो काढ आमचा. सुजल ये इकडं.
नवीन गाडी लॉन्च झालेले सुखशाही, सुखशाहीच ना,
नाही नाही मला नाही माहिती, तुलाच माहिती आहे ते.
सुखशाही. आणि आपले टीके ओपनिंगला येणार त्या गाडीच्या, येणार ना?
तुम्ही या पै बॉयच्या इथं ओपनिंगला
ओ पै बाई जाऊ सांगा ना, ग्रुपची दुसरं ओपनिंग कधी आहे पै बाईची?
मुंबई मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये ठेवले का लॉन्चिंग पार्टी?
हा हा
लॉन्च पार्टी आम्हाला बोलणार का नाही?
नाही नाही
<coughs> का रे?
झेरॉक्स आहे का आधार कार्डचे?
<laughs> हे घोरपडे बेट मधून ब्लॉग बघत असेल ना, माहितच असेल पै वाईज म्हणजे काही शॉर्ट.
हा हा दोन आता दोन आता आंब्याचा सीझन चालू आहे, दोन आंब्याचे सीझनचे दोन झेरॉक्स पाहिजे.
<laughs> घोरपडे बेट मध्ये लय फेमस आहे पै वाईज. <laughs> मित्रांनो फायनली पोरं म्हणले झेड ब्रिजला जाऊ चला. आणि झेड ब्रिजच्या आत्ताचा येऊले वाढीव आहे, बघू शकता तुम्ही. थांबा, बघू शकता नवीन गाडी आणली झेड ब्रिज फर्स्ट टाइम. येऊ बघू शकता तुम्ही कसा आहे. हो हो खतरनाक. असा येऊ मी कधीच बघितला नाही असा. अयो झेड ब्रिज कुणाल, पुण्यातला एकदम फेमस ब्रिज. यो आपला भाऊ मुंबईचा आहे, पुण्यातला फेमस ब्रिज झेड ब्रिज. तर मित्रांनो विषय असा आहे, झेड ब्रिज वर फोटो बिटो माचवले.
हे असं आहे की आम
मित्रांनो हाय.
तर इथला यूज मला जास्त आवडतो का. इथं आले ना यूज जातात यूज, म्हणून मी इथं आलो you साठी.
किती शंभर मिलियन का एक मिलियन?
व्ह्यू नाही, व्ह्यू नाही, व्ह्यू
एक दहा बारा मिलियन you नाही यूज. कुणाल शेठ काय करताय?
काय नाही.
नाही ना मस्त
चला रोहन दादा मेट्रो आले म्हणून फोटो काढला, कॅमेरा ओपन केलेला आहे बघा.
तिकडे आहे.
हो का? पै वय धिंगाणाच करायचं बाबा. हो रोहनला मेट्रो आली. स्लो मोशन स्लो मोशन. हो घ्या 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 लवकर घ्या. बाय.
खरंच चक्कर आल्यामुळे व्हायला.
अजून एक मेट्रो आली धिंगाणा का तीच आहे?
नाही बंद, नाही बंद. हो ठीक आहे, काढा हो तुम्ही, तुम्ही काढा ना राव.
हो तीच आहे का? हो हो रोहन दादा ऐका ना, तीच आहे का मेट्रो?
हो तुम्ही काढा, ठीक आहे. आता मेट्रो नाही ती नाही, दुसरी दुसरी.
गेल्यावर काढता का दुसरे ना? आता हे पिंपरीला जाणार पीसीएमसी ला.
हा पाच पाच मिनिटात.
नाही नाही सनम ते काय मला घेतो.
दूधवाले भैयाचा रोल दिला.
मित्रांनो आपलं नवीनच एक गाणं आलेलं आहे, जाऊन लवकर लिंक बघा.
दूधवाले भैया
गाण्याचं नाव आहे मार्केट गाजवीन ग. इथं लिंक देतोय, लोक जाऊन बघा. ए बरं लिंक लवकर फुटेज काढा.
लवकर लाईक काढा.
ट्रेन आली, आपलं आपलं मेट्रो आली, लवकर फुटेज काढा, फुटेज काढा, फुटेज चोर.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. हो झाली का? ठीक आहे.
ओ नादच खुळा गेले मोठा बोगदा आहे. मला कळत नाही का तिकीट चार चौदा चांगलं तर निशान बोलतो ना तुम्हाला, तेच खरंय.
हा हा झालं. हो कॅप्शन असं द्या,
हा
ओव्हर ऍक्टिंग ओव्हर
सुजल सुजल आणि तुषारची भांडणं असं कॅप्शन द्या.
तुषार भाऊ,
तुषार भाऊ
तुषार आता देतोय तुम्हाला बॉक्स.
तुषार तुम्ही डाईट वर आहे का? मगाशी आम्ही लस्सी प्यायला गेलतो, ताक दही काय असेल ते, पण तुषार भाऊने प्यायला नाही, तर म्हणलं मी डाईट वर आहे, चार टाइम खाऊन डाईट.
ताट ताट.
ठीक आहे यार, पेट्रोल नाही म्हणतोय ना तुला, तू म्हणतोय नवीन गाडी घेतली एक राईट ते मला दिलती का ठीक आहे तू राईट दिलती का?
हा राहू दे.
नाही दिलती का?
फोल्डिंगचा नको,
हो तुम्ही फोल्डिंगचा घेता?
फोल्डिंगचा घेऊ का सॅमसंग अल्ट्रा घेऊ ते चाललंय.
अठरा बी भारी आहे.
अठरा अठरा
माझ्या बोलण्याचा ह्यांना नुसतं हसत येतंय. ते पुष्पा पिक्चर बघितलं असेल तुम्ही नक्की ना?
अठरा घ्यायला नाही. हो बघितलं ना. हो
त्यातला सीन एक सीन इथं झालेला आहे. हा
हा ते त्याला उलट टांगतात तो.
ते उलट टांगतात नाही का ते इथं पाय बांधून,
झालाय का?
अरे
पाय बांधून ना
हा.
जपान जपानच्या इथं झालाय का?
जेड ब्रिज चेंज झालाय तो सीन.
बाय बॉयज.
तर मित्रांनो मेट्रोने त्रास दिलाय, सात सात मिनिटाला मेट्रो आहे. मला वाटलं खोटं आहे पण आज साफ खरं आहे. काय कुणाल शेट कुठं?
तर तू कुठं गेलता ते बघायला गेलो.
मी गेलतोय काम करायला,
रिअल शेट गेलते बाथरूमला असं झालं.
टॉयलेटला गेलतो.
का आलंय का आलंय कुठला स्टॉक?
स्टॉक आलाय स्टॉक.
चापानी गेली अंडी असं आलंय पोलीस नाम्याला. ओ फेक असतं का हे?
नाही, ओरिजिनल व्हिडिओ.
ओरिजिनल धिंगाणा असतो का? रोहन दादाची आयडी,
त्याला बाहेरच येत आहे ना हो.
रोहन दादाची आयडी नुसता धिंगाणा या.
ए यार सुजल, ह्याच्यावर टाक. सुजल, ह्याच्यावर टाक.
हो ठीक आहे, हो हो ठीक आहे, जाऊ ती गाडी चालवा बघ की. चला मित्रांनो, तुमचा वेळ मला खूप भेटला, माझा वेळ तुम्हाला.
अरे वॉटर पार्कचं कधी ठरवायचं? वॉटर पार्क
कधी जायचं बोल की तू. पळ येत असेल तर मी येणार,
नंतर बोलू आपण.
पै पै येईल ना.
पळ येत असेल तर मी येणार
पैशीट मागतोय मग इलेक्शनचं शीट मागतोय.
का? शीट मग.
हा दोन.
चला चला मित्रांनो, हो
हो चला, हो रोहन दादा, मी निघतो आता इथून, कुठं तर बाहेर जातो.
बाय बाय बाय. ठीक आहे, येऊ का?
व्हिडिओला लाईक करा, शेअर
खेळतो.
बाय.
करा करा शेअर करा, कमेंट करा कमेंट मध्ये चला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि सुजलजी त्याला एक तर
सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
वाचा येत नाही.
आता हे ब्लॉग इथं कंटिन्यू पुढं करता आला तर करणार, तर छू मंत्र. तर मित्रांनो, तिथं बघितलं असेल पोरांना वगैरे भेटलो. आता आम्हाला जायचंय पिंपरी चिंचवडला आदित्यच्या घरी. कोणाला मी बॅग वगैरे घेतलेले, त्याने बॅग घेतलेले. जायचं आम्हाला पिंपरी चिंचवडला. चला, आणि आम्हाला उद्या जायचं लोणावळ्याला गाण्याचं हे प्रमोशन आहे गाण्याचं.
प्रमोशन.
तर ब्लॉग मी उद्या बी शूट करणार आहे, तुम्ही बघा. नवस राडा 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 याला ओळखता का?
हो
तर मित्रांनो, ते कल्पेश दादांच्या दुकानात गेलतो नाही का, आणि तिथं सीन सांगा आपला फॅनचा
हो, आज आम्ही कल्पेश जैन यांच्या इथे खरेदी करायला गेलो होतो कलरची.
कलरची.
तर रील स्टार सुजल पवार पण माझ्यासोबत होते. तर अचानक आम्हाला तिथे एक आनंदाचा धक्काच बसला, कारण सुजल पवारचे फॉलोअर्स तिथं आले होते आणि त्याच्याबरोबर फोटो काढण्यासाठी उत्सुक होते, पण घाबरून ते काही जवळ येत नव्हते. पण एक आनंद वाटला की सुजलला आता लोक ओळखायला लागले.
भारी वाटलं, गेलो आणि डायरेक्ट त्यांची नाही का मी याला ओळखतो
हो, आणि मला खात्री आहे आज लोकांनी त्याला ओळखलंय. एक दिवस पूर्ण महाराष्ट्र सुजलला ओळखेल, कारण मराठी बिग बॉस मध्ये आम्हाला त्याला पाहायचंय. तर नक्कीच एक दिवस तो मराठी बिग बॉस मध्ये जाईल.
शंभर टक्के.
आणि जशी सूरज चव्हाणनी ट्रॉफी आणली तशी सुजलही एक दिवस ट्रॉफी आणेल.
घोरपडी पेठ मध्ये आले ना.
हो, हे आम्हाला खात्री आहे.
चालतंय, धन्यवाद. चला येऊ का?
हो.
ओके.